मैत्रिणीला भेटण्यासाठी गेलेल्या तरुणांना गावातील काही लोकांनी पकडले त्यांना मारहाण करत नंतर बांधून ठेवले दोरीतून हात सोडवून एकाने स्वतःची सुटका करून घेतली तो परत गावी जात असतानाच त्याला संशय त्यांनी नाल्याजवळ गाठले आणि नाल्यात मारहाण करत त्याची हत्या केली बांधून ठेवलेल्या इतरांकडून प्रत्येकी एक हजार रुपये घेऊन त्यांची सुटका केली ही संपूर्ण खळबळजनक घटना घडली आहे शिरपूर तालुक्यातील उमरधा जवळील कालापाणी गावात उमरदा येथील ओंकार पावरा यांनी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनात दिली आहे त्यात म्हटले आहे की ओंकारचा मित्र कमलसिंग वसावे याला कालापाणी येथील मैत्रिणीला भेटायला जायचे होते यासाठी कमलसिंग वसावे ओंकार पावरा मंगेश पावरा व कमलेश पावरा हे चौघेही जण कमलसिंह वसावे याच्या मोटरसायकलीवर दिनांक अठरा रोजी रात्री कालापाणी गावात गेले कालापाणी गावात मंगेश पावरा आणि कमलेश पावरा या दोघांना मोटरसायकलजवळ उभे करून कमलसिंह वसावी आणि ओंकार पावरा हे दोघही मैत्रिणीला भेटायला गेलेत कमलसिंह वसावी आणि ओंकार पावरा मैत्रिणीसोबत बोलत असतानाच कालापाणी गावातील सुंदरलाल पावरा बाजीराव पावरा भुरालाल पावरा रिंगण्या पावरा राजेश पावरा मिथून पावरा आदी जणांनी मोटरसायकलजवळ उभे असलेल्या कमलेश पावरा व मंगेश पावरा यांना पकडून मैत्रिणीच्या घराजवळ आणले ओंकार आणि कमलसिंह वसावी यांना मारहाण करण्यात आली मारहाण करत चौघांना गावाच्या रस्त्याजवळ आणले गावातील गाव पाटील खातरसिंग पावरा यांना बोलावले त्यांनी सांगितले की चौघांना बांधून ठेवा आणि मुलांच्या घरच्यांना तंटा मिटविण्यासाठी बोलवा यानंतर चौघांचे हात बांधून ठेवण्यात आले या दरम्यान कमलसिंह वसावी यांनी दोरीतून हात सोडवून स्वतःची तेथून सुटका करून घेतली आपल्या गावी परत जात असतानाच त्याचा पाठलाग करून त्याला गावाच्या नाल्याजवळ गाठले तेथे कमलसिंग वसावी याची हत्या करण्यात आली आहे बांधून ठेवलेल्या तिघांच्या घरातील सदस्यांना बोलावून प्रत्येकी पाच हजारांची मागणी करण्यात आली प्रत्येकी हजार रुपये देऊन मंगेश कमलेश आणि ओंकार यांची सुटका करण्यात आली कमलसिंग रात्री अंधारात पळून गेला असून तो उमरदा गावात पोहोचून जाईल असे सांगितले मात्र कमलसिंग वसावे घरी पोहोचलाच नाही त्याचा शोध घेतला असता गावाजवळील नाल्यात मिळून आला कमलसिंग वसावे मिळून आला त्याला शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात आणले तेव्हा कमलसिंग वसावे यांनी जगाचा निरोप घेतलेला होता या घटनेनंतर शिरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय तर पोलिसांकडून अजूनही चौकशी सुरूच आहे रात्री होतो गावकरीला फोन करून सांगितलं असं आहे त्यांनी त्या लोकांनी सांगितलं आम्ही गेलो नंतर आम्ही गेल्यानंतर म्हणजे एक मुलगा गायब आहे त्यांना विचारलं आम्ही तो मुलगा कुठं आहे तो पडून गेला असं सांगत होते आणि मग नंतर या मुलांचं काय करायचं मग आमच्या घरात जपत, जपत होते जपत होते जपत होतं मग काय गुन्हा झाला आम्ही सांगितलं त्यांना काय गुन्हा झाला झोपतो मग काय गुन्हा झाला कोणा कोणाही व्यक्ती कोणा नातेवाईक तिथेच झोपतो मग त्याने म्हणे आमच्या घरात झोपलं मग यांना दंड भरावा लागेल आमचा तो एक मुलगा आहे तो नाही दंड कस काय देऊ नाही तो पळून गेला असं सांगितलं आम्हाला मग आम्ही दंड दिलं एक, एक हजार रुपये चार मुलांचं चार मुलांचं दिलं आम्ही त्या तीन मुलांना सकाळी सहा वाजता घेऊन आणि एक गायक कमल सिंग कमल, सीण। कमल, सीण। कमल, सीण। कमल, सीण। कमल सीण।